आपण माझ्या मागे पाहू शकता, इथं आपण कांदा पण लावलेला आहे. त्यानंतर इथं पण आपण पाहू शकता, इथं पण मिरची लावलेली आहे. आणि हे तिकडं शेत दिसतंय, हे आपलं रिकामं शेत पडलेलं आहे इथं. नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. तर भाऊ, खूप दिवसापासून आपण व्हिडिओ काही बनवत नव्हतो. त्याचे कारण असं होतं की पंधरा वीस दिवस मी आजारी पडलेलो होतो भाऊ. त्यानंतर चांगला झालं तर मग मूडच झाला नाही व्हिडिओ बनवायचा भाऊ असं. तर आज रविवार आहे, तर आज विचार केला की बनवून टाकू बुवा व्हिडिओ. आता मी चाललो आहे शेतात, तर आता तुम्हाला पूर्णपणे फुल रिव्ह्यू दाखवतो शेताचा की आमचे शेत कसं आहे बुवा. पहिले तुम्ही पाहिलेलंच असेल, मी तुम्हाला पहिले दाखवलं होतं की, पण पूर्णपणे काही दाखवलं नाही आहे. त्याच्यामुळे मी आता आज चाललेलो आहे शेतात. मी तुम्हाला आज पूर्ण आमच्या शेताचा पूर्ण रिव्ह्यू दाखवतो. फुल रिव्ह्यू म्हणजे पूर्ण शेत दाखवतो तुम्हाला, कुठं काय लावलेलं आहे, काय आहे आमच्या शेतात आतापर्यंत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून पुढच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. शेतात चाललेलो आहे, आपण पाहू शकता हा आमच्या शेताचा रस्ता आहे. आता जातो, तुम्हाला दाखवतो पुढच्या आमच्या शेताचा रस्ता आहे. आणि इकडं आमचं शेत आहे, म्हणजे इकडं आहे बुवा, पण इकडनं असं जावं लागतं. आणि इकडं समोर हा रस्ता जातो खेडीला, खेडी गाव आहे एक छोटंसं, तिथं हा रस्ता जातो. आणि हा जो रस्ता पाहताय तुम्ही, हा इकडं हा इकडं आरशा खोदलेला आहे, म्हणजे एक मोठा तलाव इथं खोदला गेलेला आहे, जेणेकरून या आजूबाजूच्या शेतांना चांगला फायदा होतो त्याचा. हा रस्ता सरळ खेडीकडे जातो. ते तुम्हाला छोटेसे घर दिसत आहेत, ते खेडी गाव आहे. मला मी मागच्या वेळेस शमीपत्राचं झाड दाखवलं होतं. तर आपला हा रस्ता इकडं शेती शेताकडे जाण्याचा. त्याचे कामं आपटून गेलेले आहेत शेतीचे, आणि बाकीचे लोकांनी शेतीचे ते कापसाचे झाडं पण उपडून ते गोळा करून जाळले जात आहेत बाकीचे. आणि बाकीच्या लोकांच्या अजून कापसाचे झाडं उभे आहेत, कपाशी वेचण्याची बाकी आहे. राव कापसाला पण भाव आता कमी होऊन गेलेला आहे. आता बघू आता केव्हा कापसाला भाव वाढतो. तर हे समोर दिसतंय तुम्हाला, हे आमच्या शेत आहे, हे कापसाचे झाडं उभे आहेत. अजून इथं कापूस वेचायचा बाकी आहे आमचा अजून. बघा, हे कापूस वेचायचे बाकी आहेत अजून. म्हणजे काही ना काही आशा राहते शेतकऱ्यांना. आता काय करायचं, दरवेळच्या सरकार हे शेतकऱ्यांनाच मारत असतं, ते सर्वांना तारतं पण शेतकऱ्यांनाच मारतंय. तर कांद्याला भाव चालू आहे ना कापसाला भाव, कापसाचे भाव पण कमी करून टाकले त्याने. आता काय करायचं आता शेतकऱ्यांनी? शेतकऱ्यांचे दिवस कधी येता येता की नाही बाई येता काही माहीत नाही आता. दादा, हे आपलं शेत आहे, हे आपली <laughs> बाबांची झोपडी आहे. बाबा काही नाही येत आता सध्या.
हे बघा, आमचे बाबा इथं राहायचे तेव्हा हे बाबांची खाट होती, आता ही इथंच आहे. मित्रांनो, आपण ज्या कामासाठी आलेलो आहे शेतात, पहिले ते काम करून घेऊ. म्हणजे कपाशी वेचण्यासाठी आलेलो आहेत आपण आज, तर ते कपाशी वेचून घेऊ. मग तुम्हाला फुल रिव्ह्यू दाखवतो मी आमच्या शेताचा, की इथं आमचं शेत कुठं आहे आणि किती या पूर्ण शेतात किती हिस्से आहेत आणि आमचा हिस्सा कुठं आहे ते सर्व तुम्हाला दाखवतो. तर भेटू आपण मी कपाशी वेचून आल्यानंतर. ओके मित्रांनो, मी तुम्हाला शेतीचा पूर्ण रिव्ह्यू दाखवणार होतो, पण नाही, इथं अशी गोष्ट होऊन गेली की इकडं खूप जोरदार पाणी चालू आहे. तर तुम्हाला मी दाखवू शकतो का नाही दाखवू शकतो काही सांगता येत नाही. प्रयत्न करतो पण दाखवायचा, पण इथं तर जबरदस्त पाणी चालू आहे. आपण बघू शकता खूपच जोरदार पाऊस चालू आहे इकडं आणि हवा पण चालू आहे, जबरदस्त पाऊस चालू आहे. आपण पाहू शकता जबरदस्त पाऊस चालू आहे इकडं. शक्यतो काही तुम्हाला शेतीचा पूर्ण व्हिडिओ काही दाखवू शकत नाही मी या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इथं पाऊस सुरू होऊन गेला होता, त्याच्यामुळे असं वाटत होतं की मी तुम्हाला आमच्या शेत काही दाखवू शकत नाही, पण आता पाणी पाऊस बंद होऊन गेलेला आहे, त्यामुळे तुम्हाला शेत दाखवतो मी. तुम्हाला याच्या पहिले व्हिडिओ जो टाकला होता मिरचीचा, त्यावेळेस तुम्हाला असं दाखवलं होतं की आम्ही रोपं लावत होतो. तर आता मिरची खूप मोठ मोठी होऊन गेलेली आहे, तर ओलं आहे तर जाऊ नाही शकत मी. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, मिरची खूप मोठमोठी होऊन गेलेली आहे आणि सध्या लाल मिरची विकणं पण सुरू आहे आमच्याकडे. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे ही कापसामध्ये मिरची जर लावली तर याचा असा फायदा होतो की कापूस पण निघतो आणि मिरची पण येते. तर हे इथून तर इथपर्यंत असं त्या निंबापर्यंत असं अर्धा बिघा मिरची लावलेली आहे आपण कापसामध्ये. आणि त्यानंतर आपण इकडं पाहिलं तर इकडं आपण भाजीपाला पण लावलेला आहे. जसं की आपण पाहू शकतो इकडं वांगे लावलेले आहेत. आता सध्या असे वांगे दिसतात, तर हे वांगे खूप मोठमोठे होतील. आपण शोपालक लावलेली होती, पण शोप शोपालक आता संपलेली आहे. तर त्याचे बाकीचे जे झाडं होते ते मोठमोठे होऊन अशा प्रकारचे दिसतात. त्यानंतर आपण इकडं पाहू शकता, इकडं आपण वांझा लावलेला आहे, गवारच्या शेंगा म्हणतो आपण त्यांना. हे बघा, हे बघू शकता आपण, अजून लहान लहान वांझा आहे, अजून लहान लहान गवारच्या शेंगा आहेत. आपण हा एवढा आपण बघू शकता, इथून तर इथपर्यंत आपण हा वांझा लावलेला आहे. त्यानंतर आपण समोर पाहू शकता, आपण हरभरा पण पेरलेला आहे इथं.
हा पिटू विटू हरभरा आहे, पिटू विटू तिथपर्यंत तिथपर्यंत त्याच्या पुढे जो दिसतोय तुम्हाला तो गावठी हरभरा आहे. आणि हे तिकडं शेत दिसतंय, हे आपलं रिकामं शेत पडलेलं आहे इथं. आपण हा बघू शकता, इथं रिकामं शेत पडलेलं आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, इथं आपण कांदा पण लावलेला आहे. थोडसाच लावलेला आहे कांदा, काही नाही, पन्नास साठ बारा आहेत फक्त, हे जास्त होऊन गेले, तीस एक बारा आहेत फक्त, तुम्हाला जास्त सांगितले. तीस एक बारा आपण कांदा लावलेला आहे इथं. त्यानंतर पाहू शकता आपण इथं गवती चहाचे कण आहेत. हे पहा, गवती चहा इथं लावलेली आहे आपण. तिकडे ते दिसत आहेत ते वाल लावलेले आहेत, वाल पापडी आपण म्हणतो त्यांना, ती वाल पापडी लावलेली तिकडं. आणि हा गावठी हरभरा आहे आणि हा इकडचा पिटू पिटू हरभरा आहे. त्यानंतर इथं पण आपण पाहू शकता, इथं पण मिरची लावलेली आहे, ही अशी तिथपर्यंत. तिथून तुम्हाला व्हिडिओ चालू केला होता मी बनवण्याचा, इथून अशी आणि इकडं अशी इथपर्यंत आपण मिरची लावलेली आहे. कांदे पाहू शकता अजून खूप छोटे छोटे आहेत बरे. आपण पाहू शकता अजून कांदे खूप छोटे छोटे आहेत. हा वांजा दिसतोय तुम्हाला, हा आपल्या डोक्याच्या वरपर्यंत जातो, एवढा वाढतो हा वांजा. अजून बारे लहान लहान आहे तरी पण याला शेंगा लागणं चालू होऊन गेलेलं आहे. मी तुम्हाला शेंगा दाखवतो, हे पहा, हे पहा, आतापासून याला शेंगा लागणं चालू होऊन गेलेलं आहे. म्हणजे हा आपल्या डोक्याच्या वरती वाढतो. कांद्याच्या बाजूला इथं आपण पाहू शकता हे लसूण लावलेले आहेत आपण, लसूण पण आपण लावलेले आहेत. आणि हे जो झाड दिसत आहेत हे शोपालकचे झाड आहेत, पण हे मोठमोठे झाल्यानंतर हे तुम्हाला असे त्याचे बिया पाहायला दिसतात. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता त्यावेळेस इथं मिरचीचं रोप टाकलेलं होतं, त्याच्यातलं ते एक, एक झाड इथं राहून गेलं होतं. तर आपण पाहू शकता त्यांना अशा मिरच्या लटकलेल्या आहेत त्याला. नंतर या शेतात हे आमचं क्षेत्र सहा बिघा आहे पूर्ण, आणि या सहा बिघ्यामध्ये माझ्या पप्पांचे तीन भाऊ आहेत, तर त्या तिघा भावांना दोन दोन बिघा येतं. तर ह्या बांधापासून तर तर या निंबापर्यंत असे हे सहा बिघाचं पूर्ण चौकन क्षेत्र आहे आमचं. तर या सहा बिघ्यामध्ये असे तीन भाग पडलेले आहेत. तर तिकडचा भाग जो आहे तो माझ्या मोठ्या काकांचा आहे, आणि हा जो मधला भाग दिसतोय हा मधला भाग आमचा आहे, आणि ह्या याच्या इकडचा भाग जो हा इथं इथं दिसतोय हा माझ्या दोन नंबर काकांचा आहे.
तर आमच्या शेतात टमाट्याचे झाडं पण लावलेले आहेत. यावेळेस आम्ही एक नवीन प्रयोग म्हणून टमाट्याचे झाडं लावलेले आहेत. कधी आम्ही लावत नाही टमाट्याचे झाड, पण यावेळेस लावलेले आहेत, तर तुम्हाला ते पण दाखवतो. अजून ते टमाट्याचे झाडं लहान लहान आहेत. इथं पाहू शकता हे वांग्याचे रोपं पण आहेत. इथं वांग्याचे रोपं आहेत, हे बघू शकता आपण, हे वांग्याचे रोप आहेत. आणि इकडं पण आपण वाल पापडी लावलेली आहे. त्यानंतर हे कांद्याचे बी तयार करण्यासाठी इथं ढोळ्या लावलेल्या आहेत. त्यानंतर इकडं पाहू शकता आपण हे टमाट्याचे झाडं लावलेले आहेत आपण. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे लहान लहान टमाट्याचे झाड आहेत अजून. तर हे आपण पन्नास साठ झाडं लावलेले आहेत. याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे मध्ये. ही कोथिंबीर तर आता निघून जाईल, पण हे टमाट्याचे झाडं ला राहतील. हे बघा, हा लहान टमाटा लागलेला आहे. तर असे हे झाडं खूप मोठे होतील आणि यांना खूप सारे टमाटे लागतील. त्यानंतर हे सीताफळचे झाड आहेत. आता सध्या सुकून गेलेले आहेत ते. पावसाळा आला की यांना खूप सारे असे पालवी फुटते आणि खूप सारे सीताफळ लागतात. त्यानंतर आपण इकडं बैलांसाठी चारा टाकलेला आहे. आपण आपली भाषेत त्याला खोंडे म्हणतो. आपण पाहू शकता हे मागे वाराबांधी आली होती, त्याच्यात पडून गेलेले ते. हा तो मक्का आहे जो आपण पॉपकॉर्न बनवतो, तो मक्का आहे हा. आपण पाहू शकता, हे पहा, हे मक्याचे झाड आहेत. हा आपण पॉपकॉर्न बनवतो तो मक्का आहे. आणि हा आपण एकच वखर लावलेला आहे इथं. आपल्याकडे बी तेवढंच शिल्लक होतं, त्याच्यामुळे आपण एकच वखर लावलेला आहे. त्यानंतर इकडं आपली विहीर आहे, आपण पाहू शकता. हे सीताफळचं झाड आहेत बाकीचे इथं, आणि काही निंबाचे झाड आहेत. आणि इकडं सागचं झाड आहे एक. आणि आपण पाहू शकता ही एक विहीर आहे. याच्यात सहा जणींचा हिस्सा आहे. माझे बाबां ते दोन भाऊ होते, दोघांना दो तीन तीन मुलं होते. तर माझ्या पप्पां ते तीन भाऊ आणि माझ्या काकां ते तीन भाऊ. मी तुम्हाला दाखवतो विहीर. हे बघा, इकडं सर्व पडून गेलेली विहीर. आणि ह्या वर्षाच्या पाण्यात काही सांगता येत नाही, विहीर धसू शकते पूर्णपणे, ही विहीर पडू शकते, कारण की हे पूर्णपणे मुरुमचं बांधकाम आहे. इथं आपण पाहू शकता पक्क बांधकाम इथं काहीच नाही आहे. हे बघा, ही आमची मोटर आहे इकडी, आणि ही त्या काकांची मोटर आहे. आणि विहीर चालते फक्त एक तास किंवा दीड तास, याच्यावरती विहीर चालत नाही, विहीर आटून जाते. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला पूर्णपणे रिव्ह्यू दाखवला मी आमच्या शेताचा, की आमच्या शेतात काय काय लावलेलं आहे, आमचं शेत कुठून तर कुठपर्यंत आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय बाय, धन्यवाद.